नमस्कार, मी अश्विनी, Marathi special kitchenमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्याशी खाऱ्या वांग्याची रेसिपी शेअर करणार आहे. तर त्यासाठी मी अशी हिरवट आणि जांभळट अशी वांगी घेतलेली आहेत. पूर्णपणे अशी जांभळट काळपट वांगी जी असतात ती न घेता अशा प्रकारे मिक्स अशी हिरवट आणि थोडीशी जांभळी असणारी वांगी घेतलेली आहेत. ही चवीला खूप छान लागतात, काटेरी असतात आणि शिजलीसुद्धा पटकन जातात. याच्यामध्ये जे बियांचं प्रमाण असतं ते खूप कमी असतं, त्यामुळे ही वांगी पटकन शिजली जातात आणि चवीलासुद्धा छान लागतात. भाकरीसोबत, चपातीसोबत हे खारवांग खूप छान लागतं. तर अशी ही वांगी आता कट करून घेऊयात. तर ही कट केलेली वांगीसुद्धा आपल्याला अशी दोन भागात कट करून घेऊन पुन्हा त्याला दोन भाग करून घ्यायचे आहेत आणि असे मधून मधून असे तोडून घ्यायचे आहेत, जेणेकरून यातील जर काही आळी वगैरे असेल तर दिसली जातील किंवा किडकी वांगी असतील तर अशी कट केल्यामुळे दिसली जातात आणि अशी तोडून घ्यायची आहे, कारण की वरून जरी वांगं चांगलं दिसत असेल तर आतून हे किडलेलं असतं वांगं. त्यामुळे अशा प्रकारे वांगं चिरून घेतल्याच्या नंतर बोटांनी असं तोडून घ्यायचं आहे. आणि तोडून घेतल्यामुळे दुसरा एक फायदा असाही होतो की जो मसाला आहे तो वांग्याच्या आतपर्यंत मुरला जातो. त्यामुळे ही वांगी अशी चिरून घेऊन अशी मधून तोडून घ्यायची आहेत. तर अशाच प्रकारे मी सगळी वांगी चिरून आणि मधून तोडून घेते. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा, शेजारील बेल घंटेवर प्रेस करा आणि ऑल दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या वेगवेगळ्या रेसिपींचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. ही वांगी जी आहेत ती आपल्याला पाण्यामध्ये ठेवून घ्यायची आहेत आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे, जेणेकरून ही वांगी काळी पडणार नाहीत आणि मीठसुद्धा थोडंसं मुरलं जाईल वांग्यांमध्ये. आता याची मसाल्याची तयारी करून घेऊया. तर त्यासाठी मी एवढं खोबरं घेतलेलं आहे, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्याचप्रमाणे सहा ते सात मिरच्या घेतलेल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे जे खोबरं आहे ते आपल्याला भाजून वगैरे घ्यायचं नाही. आता डायरेक्ट मिक्सरमध्ये हे खोबरं आपल्याला चिरून घालून घ्यायचं आहे. लसूणही घालून घेते, कोथिंबीर मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. मिरच्यांचे तुकडे करून घेतलेले आहे जेणेकरून पटकन अशा बारीक होतील आणि याचे आपल्याला वाटण करून घ्यायचे आहे. तर हे जर थोडंसं बारीक होत नसेल तर पाण्याचा वापर करून सुद्धा याची छान अशी पेस्ट तुम्ही करून घेऊ शकता किंवा तुम्ही खलबत्त्यात किंवा पाट्यावर सुद्धा हे वाटून घेऊ शकता. आता कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवते. दोन पाळ्या तेल घालून घेतलेले आहे, त्यामध्ये जिरे घालून घेऊया. जिरे छान फुलले गेले की जे आपण वाटण तयार करून घेतलेले होते लसूण, खोबरे, मिरची आणि कोथिंबीरीचं ते घालून घेऊया आणि हे वाटण चांगले परतून घ्यायचे आहे. तेल सुटेपर्यंत याला छान असे परतून घ्यायचे आहे, कारण की आपण खोबरे भाजून घेतलेले नव्हते आणि याच्यात कांद्याचा वापर करायचा नाही. खारवांग करताना फक्त लसूण, खोबरं, मिरची, कोथिंबीर याचाच वापर करायचा आहे, कांदा वापरायचा नाही.
आणि हे चांगले असे भाजून घ्यायचे आहे. मसाला हा चांगला भाजला गेलेला आहे, त्याला तेल सुटले गेलेले आहे. आता यामध्ये थोडीशी हळद घालून घ्यायची आहे. तर साधारणपणे मी पाव चमचाभर हळद घालून घेते, त्यामुळे कलर खूप छान येईल. आणि भाजून घेतलेल्या बारीक शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे आणि तो सुद्धा तीन चमचे मी घालून घेते, ज्यामुळे आपली भाजी ही छान लागेल चवीला आणि भाजीला थोडीशी ग्रेव्हीही होईल. आपल्याला वांग्याची भाजी ही पूर्णपणे सुकी न करता अशी रबरबीत छान ग्रेव्हीची करून घ्यायची आहे. त्यामुळे इथे मी लसूण खोबऱ्याबरोबरच शेंगदाण्याचा कूट देखील टाकलेला आहे, म्हणजे भाजीला छान अशी ग्रेव्ही सुटली जाईल. आता मसाला चांगला भाजला गेलेला आहे, यामध्ये वांगी घालून घेऊयात. तर वांगीसुद्धा घालून आपल्याला यामध्ये परतून घ्यायची आहेत. जास्त परतायची नाही, नाहीतर वांग्यांवरची जी साल असते ती अशी चिवट होते आणि वांगीसुद्धा पटकन शिजली जात नाही. त्यामुळे थोडंसं मसाल्यात अगदी दोन तीन मिनटासाठी आपल्याला ही परतून घ्यायची आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा मसाला लागलेला असतो, त्यामुळे त्याच्यातच थोडेसे पाणी घालून घेते आणि हे पाणी या वांग्यांमध्ये मी ओतून घेणार आहे. आणि नंतर थोडेसे अर्धा ग्लास पाणी ओतून घेते, कारण की आपल्याला सुकी वांग्याची भाजी करायची नाही, अशी ग्रेव्हीची थोडंसं रबरबीत असलेली अशी ही वांग्याची भाजी करायची आहे. त्यामुळे वांगी शिजून थोडीशी आपल्याला ग्रेव्ही राहिली पाहिजे, त्यासाठी एवढं पाणी आपल्याला घालायचं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि झाकण ठेवून आपल्याला ही वांगी शिजवून घ्यायची आहेत. साधारणपणे सहा ते सात मिनिटांमध्येच ही वांगी छान शिजली जातात. वांग्याचा एकदम गाळ करून घ्यायचा नाही. ही वांगी कवळी असतात, त्यामुळे पटकन शिजली जातात. आता पाच ते सहा मिनिटांनंतर बघूया, तर वांगी खूप छान शिजली गेलेली आहेत. वांग्याला तेलसुद्धा सुटले गेलेले आहे आणि वांग्याला ग्रेव्हीसुद्धा खूप छान आलेली आहे. तर अशी छान रबरबीत अशी मस्त वांग्याची भाजी तयार झालेली आहे. याच्यावर थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया, पण त्याआधी एक खास इंग्रेडियंट आपल्याला यामध्ये टाकायचा आहे, एक पदार्थ आपल्याला टाकायचा आहे. तो पदार्थ म्हणजे धणे पावडर घालून घ्यायची आहे आपल्याला यामध्ये. धणे पावडर घातल्यामुळे वांग्याच्या भाजीची चव अधिकच वाढली जाते. ज्यावेळेला आपण भाजी फोडणीला टाकतो त्यावेळेला ही धणे पावडर न टाकता वांगं पूर्णपणे शिजल्याच्या नंतर आपल्याला ही धणे पावडर घालून घ्यायची आहे आणि अगदी दोन तीन मिनिटांसाठी परतून घ्यायची आहे. खूप वांग्याची भाजी छान लागते, एकदा नक्की ट्राय करून पहा. तर ही वांग्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा आणि तुमच्याकडे कशा पद्धतीने खारवांग केलं जातं हेही जरूर कळवा. त्याचबरोबर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराबरोबर, नातेवाईकांबरोबर भरपूर शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.